चौदाव्या शतकात आफ्रिका खंडावर राज्य करणारा मानसा मुसा याचा जन्म बाराशे ऐंशी मध्ये झाला होता. असे म्हणतात तो इतिहासातील सर्वात श्रीमंत व्यक्ती होता. पश्चिम आफ्रिका महाकाय सत्ता माली सल्तनतची गादी तेराशे बारा मध्ये माणसाच्या हाती आली. त्याच्याकडे असलेल्या संपत्तीची आजच्या काळाशी तुलना केली तर ती चारशे अब्ज डॉलर्स एवढी होती. याचाच अर्थ आजचे धनदांडगे या माणसासमोर कुठेही उभे राहू शकत नाहीत. इतिहासात असे सांगितले जाते की त्याच्याकडे जेवढी संपत्ती होती तेवढाच तो उदार आणि बुद्धिमान देखील होता. जर त्याच्याकडे कुणी काही मागायला आले तर तो त्याच्या पिशवीत सोनं भरायचा. परंतु काही इतिहासकार त्याला नावेही ठेवतात. तेराशे चोवीस मध्ये त्याने मक्केचा प्रवास केला. सहारा वाळवंट पार करणारा हा सर्वात मोठा काफिला होता. त्या ताफ्यात बारा हजार नोकर, शंभर सोन्याने भरलेले उंट आणि साठ हजार गुलाम असायचे. या प्रवासात मोसेने अठरा टन सोने उंटावरून नेण्याचे इतिहासकार सांगतात.